काल परवा आपल्या जिल्ह्यामध्ये एक मुलगी पळून गेली आणि मुलगी पळून गेल्यामुळे एका पालकाने आत्महत्येचा प्रयत्न केला. आणि आता सध्या फेब्रुवारी महिना आहे, आज व्हॅलेंटाईन डे आहे, याच विषयाला घेऊन आपण आज बोलणार आहोत. याआधी बोलण्याच्या आधी माझे छेडछाड विरोधी पथकातील 3 वर्षातील जे काही अनुभव आहे, 3, 4, 5 वर्ष ज्यात काम केलं त्या अनुभव सुद्धा विशद करण्यात येतील. नेमकं चुकतंय कुठं. आणि याच्या आधी आज व्हॅलेंटाईन डेच्या दिवसानिमित्त आज आम्ही बऱ्याच ठिकाणी काही पॉईंटला व्हिजिट दिली. अत्यंत गंभीर बाबी लक्षात आल्या. भंगरी भांगरी रोड रोमिओचे जे काही रोड रोमिओ आहेत यांनी अक्षरशः मुली फसवल्या आहेत आणि अनेक युवती, किशोरवयीन युवती ज्या 10वी 12वी सुद्धा नसतील काही, तर अशा युवती या युवकांच्या सोबत फसलेल्या आहेत, याचं प्रमाण हे मोठं आहे. आणि पालकांनी आत्महत्या केल्यापेक्षा मुलगी पळून गेल्यानंतर आत्महत्या करून काही फायदा होणार नाही. तुमची मुलगी पळून जाते, आज वर्तमानपत्र उघडलं की प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये कुठल्या ना कुठल्या कोपऱ्यामध्ये बऱ्याच न्यूज चॅनलच्या माध्यमातून या युवतीचं पलायन, त्या युवतीचं पलायन, हप्त्यातून 10 युवतींचा पलायन. आणि हा फेब्रुवारी महिना आहे. शेवट साधारणतः पेपर झाल्यानंतर शेवटच्या दिवशी युवती ह्या पळून जास्त जाण्याचं प्रमाण हे जास्त आहे असा इतिहास सांगतो. ह्या मुली किती पळून गेल्या हे मागील वर्षातील वर्तमानपत्रातील आकडा आहे. किती आहे? 1903 मुलींचे पलायन हा पेपरात आलेला आकडा आहे मागील वर्षाचा, 19 मे 2025 पुणे नगरी हा आकडा आहे. आणि जेव्हा ह्या पोरी पळून जातात 2000 पेक्षा जास्त आहे आणि सध्या सुद्धा चालू आहे. जेव्हा फेब्रुवारी महिना संपतो यामध्ये हे प्रमाण जास्त असतं. हा फेब्रुवारी 7 February rose day, propose day, chocolate day, kiss day, daddy day, hug day, अजून कोणते दिवस आणि व्हॅलेंटाईन डे या दिवसाने पाश्चात्य संस्कृतीनुसार याचं अनुकरण करत अनेक रोड रोमिओ जे कपड्यांचा झगमगाट करून कॉलेजभोवती, शाळेभोवती, शाळा सुटताना भरताना बस स्टँड, वसतिगृह यासारख्या ठिकाणी जाऊन मुलींना भरळ पडतात, कपड्यांचा झगमगाट घालतात, हातभर मोबाईल त्याच्यानंतर गाडी ती दुसऱ्याची का असू ना, आणि या किशोरवयीन अनेक मुली यांच्यामध्ये फसतात आणि त्या अनेक वेळेस मग कुठेतरी गार्डनमध्ये, कुठेतरी नेट कॅफेमध्ये, कुठेतरी पडत्या इमारतीमध्ये अशा ठिकाणी वारंवार दिसतात आणि सांगितलं जातं. पालकांना सुद्धा सांगितलं, माहिती दिल्या तर प्रत्येक पालकापर्यंत पोहोचेल, सुरक्षा यंत्रणा पोहोचेल याची काही गॅरंटी नाही. मला सांगा, 15,000 लोकसंख्येमागे एक पोलीस आहे आणि एका पोलिसामागे दैनंदिन कामं, रुटीन, मोर्चा, आंदोलन, निषेध, आपत्कालीन घटना, इतर क्राईम हे सगळं सांभाळून हा विषय हाताळायचा असतो. एखाद्या मुलीला छेडछाड झाली, तिला टोकटाक करताना ती सांगते, मानलेला भाऊ आहे, मावस भाऊ आहे, माझ्या मावशीचा मुलगा आहे, माझ्या अमुक आहे, ढमुक आहे, टमुक आहे. व्हेरीफाय करायला 1-1.5 तास लागतो. पत्र दिलं, पालकांना सांगितलं तर दुसऱ्या दिवशी वडील शाळा बंद करतात. आणि मग अशी काही घटना घडली की भावबंदकी नावाचं सामाजिक विष त्यांना पाजल्यासारखं होतं आणि ते आत्महत्या करतात. हे आत्महत्या करून जमणार नाहीये. त्याच्या आधी मुलीच्या स्वयंसुरक्षेच्या दृष्टिकोनातून आता लक्षात ठेवा, 12वीचा पेपर संपतोय, 10वीचे पेपर संपतोय, अल्पवयीन मुलीचं पळून जाण्याचं प्रमाण जास्त तर आहेच, पण त्याच्याही पुढे जाऊन सांगतो कुमारी माताचं प्रमाण पण जास्त आहे. आणि हे रोड रोमिओ फसवण्यामध्ये मग तुम्ही अनेक वेळेस पोरगी पळून गेली की दबाव आणता. अरे तुमचा मुलगा जेव्हा KG 1 KG 2 ला होता तेव्हा तुम्ही त्याला रोज सोडवायला घ्यायला जायचे, ऑटोवाल्याला फोन करायचे, अर्धा तास उशीर झाला तरी सुद्धा. आता तुमची मुलगी मोठी झाली आहे, तुमचा मुलगा मोठा झाला आहे, तुम्ही त्याच्याकडे तो नेमका आता अनेक मुलं व्यसनाधीनतेच्या आहारी गेलेली आहेत. अफू ते पन्नी ते अजून काय ते स्ट्रिक सारखं असतं गोंद ते ओढतात. आम्हाला बऱ्याच वेळेस प्रेस असताना दिसतं ते मुलगा काय करतो. तुमची मुलगी अनेक वेळेस स्नॅपचॅट मोबाईल चेक करायला तुम्हाला वेळ नाहीये. मामा मावशीचा फोन आला तर तासन तास तुम्ही 1 मिनिटं 2 मिनिटं 5 मिनिटं फोन बोलतो आणि कट करतो आपण. पण तुमच्या मुलीच्या फोनमध्ये मुलांचे नंबर मुलींच्या नावाने सेव्ह आहे. एक एक कॉल हा 2-2 3-3 तास आहे. ती मुलगी तुमच्या घरातली प्रत्येक अपडेट देते की आमच्या घरी प्रॉपर्टी किती आहे, आमच्या आईवडिलांची किती भांडणं होतात, आमच्या घरी काय आहे, आम्ही कोणा गावी, सगळी माहिती या मुली या मुलांना सांगतात. त्यांच्या चॅटिंगवरून जेव्हा ती मुलगी पलायन करते, जेव्हा माहिती होतं तेव्हा हे सगळं उघड होतं. म्हणजेच मुलगा तुमची मुलगी जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा त्याला शाळेत घ्यायला सोडवायला जायचं, आणि तुमची मुलगी जेव्हा किशोर वयात येते, जेव्हा महाविद्यालयात जाते, जेव्हा कॉलेजला जाते, तेव्हा तुमचा 1 मिनिट सुद्धा वेळ, एक दिवस तुम्ही अचानक व्हिजिट देत नाही त्या हॉस्टेलला, त्या कॉलेजला, त्या क्लासेसला की माझी मुलगी खरंच शाळेमध्ये आहे की नाही, बसलेली आहे की नाही आहे. दिवसाढवळ्या पोरी ह्या स्टोल बांधून, स्टोलचे हात पोरगी एवढी, तोंड एवढं हितभर आहे, पण पोरीला चादरी एवढाला स्कार्फ तुमच्या डोळ्याने तुम्ही पाहिला असेल, भलाई ती मुलगी तुमची नसेल, तुमच्या गल्लीत तुम्हाला तोंडाला बांधून दिसली असेल, तुमच्या परिसरात तुम्हाला दिसली असेल, तुमच्या समोर गाडीला चिपकून जाताना दिसली असेल, का नाही टोकलं तुम्ही? फक्त की ती मुलगी माझी नाहीये, मला काय घेणं देणं आहे.
तुम्ही टोकत नाही, तुम्हाला काही घेणं नाही, पण होतंय. या एरियातली पोरगी त्या एरियात जाऊन बोलते, या एरियातली पोरगी या एरियात जाऊन बोलते. शाळा क्लासेसच्या नावानं गाडी उभी होते, क्लासेस समोर सायकल गाडी लावल्या जातं आणि दुसऱ्याच्या गाडीवर बसून चालल्या जातं. नेट कॅफेमध्ये यांच्या, मला सांगा, नेट कॅफेसारख्या ठिकाणी सुद्धा बेडरूमची व्यवस्था, मागे जेव्हा रेड टाकली तेव्हा बेडरूमची व्यवस्था जी दिसली. लॉजिंगला आधार कार्ड बदलून नाव चेंज करून खामगावमध्ये आपल्याकडे घटना घडली की त्या पोरीला मारून टाकलं. मारून टाकल्यावर दुसरं नाव ओपन झालं, पण पॉलिटेक्निकची मुलगी होती, म्हणजे महाविद्यालयाची मुलगी होती. शेवटी ते नंतर सिद्ध आलं की आधार कार्ड बदलून नंबर नाव बदलून चेंज करून ते बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड सारखे राहत आणि फिरायला, म्हणजे एवढी ही पिढी तुमच्या समोर गेलेली आहे. म्हणून तुम्ही पालक म्हणून स्वयंसुरक्षित व्हा, स्वतः थोडंसं लक्ष द्या. तुमच्या माझी सांगायला गेलं की माझी मुलगी तशी नाहीच म्हणतात, मग कोण साऱ्या पोरगी पळून गेल्यानंतर जेव्हा गोपनीय तातरे चालल्यात तेव्हा गावातलं, तुमच्या गावातलं, तुमच्या परिसरातलं रस्त्यावरचं पोरगं सांगतं, रस्त्यावरचा म्हणजे जो रोज त्या परिसरात फिरते व्यवसाय करायला वगैरे, तो सुद्धा सांगते की याची पोरगी साहेब याच्या संग पळून गेली. मग जर त्या गल्लीतल्या माणसाला माहित होतं, त्या गावातल्या रस्त्यावर पारावर उभ्या राहणाऱ्या पोराला माहित होतं, त्या गेटच्या एखादा कोणीतरी सांगते चपराशी वगैरे आम्हाला, आणि तुम्हाला कसं माहित होत नाही, तुम्ही एवढे अनभिन कसे असतात? म्हणून पालकांनी पहिला विषय हा स्कार्फ की तोंडापुरता बांध, तुला फुटका येतात का पटका येतात तर तेवढा बांध, पण ही चादरी एवढ्याला म्हणजे टॉप सुद्धा दिसत नाही, बॅग सुद्धा दिसत नाही. आणि या पोरी आता त्याच्यापेक्षा हुशार झाल्या. ही हिचा स्टॉल तिला घेतील, तिचा स्टॉल येईल देते, हे पोर द्यायला आणून देतात. एक एक स्टॉल, अहो तुमचा शर्ट गेला तर 300 रुपये 400 रुपये भेटते, त्याचा स्टॉल एक 500 1000 रुपयाची किंमत आहे. हा पोरीकडे मोबाईल देतात ते पोरं कॉलेजला आली की मोबाईल, कॉलेजला जाताना मोबाईल घ्यायला येतात. बरं या रोड रोमियोला काहीच काम नसतं. जेव्हा पोरी पळून जातात ते आता काही काही संस्था बी असे झाल्या, लग्न लावून देणाऱ्या संस्था झाल्या, ते पोरगी लग्न लावून येते आणि बापाच्या विरोधात तक्रार द्यायला मागं पुढं पाहत नाही. बाप असा किती श्रीमंत मुंडगा देते, माय रडते, मग बीपी हाय होते बापाचा, माय पोरगी पळून गेली, माय छकुली पळून गेली, माय सोनुली पळून गेली. आणि ती पळून गेली की मग कोणाचा बीपी हाय होतो, कोणाचा लो होतो, नाही तर कोणी अशी आत्महत्या करायला पाहिजे, कोणी पायधन घेतं. मला सांगा, ह्या सगळ्या घटना घडायच्या आधी उद्या पोरगी पळून गेल्यावर मी मारून टाकीन, मी याला कापून टाकीन, अमुक आहे धमुक आहे, हे भानगडी केल्यापेक्षा आपल्याकडेच घटना घडलेली आहे. लोणार शाळेत पोलीस स्टेशन आहे, बापानं कुऱ्हाडीने तुकडे पाडले होते पोरी. आणि मग उद्या 4 पानभर कॉलमची पानभर बातमी आल्यापेक्षा आज आपल्या पोरीला सांभाळा. तुमची मुलगी लाख चांगली आहे पण वातावरण खराब आहे, बाहेरचं वातावरण सडलेलं आहे, चार बाजूचे आंबे सडेल असेल तर एक तुमचा आंबा चांगला आंबा टिकणार नाही. म्हणून आपल्या मुला मुलीचे मित्र कोण आहे, मैत्रीण कोण आहे, वारंवार कोण पोरगी आपल्या पोरीला भेटायला येते, कोण पोरग फोन करते, कोण मानलेला भाऊ आहे, कोण मावस भाऊ आहे, याचा विचार करण्याची गरज तुमची आहे.
कोण रिचार्ज मारून देते, कोणत्या कॉलेजला ते, कोणत्या हॉस्टेलला आहे, कोण आहे, हे सगळ्या तपासण्याची गरज आज निर्माण झालेली आहे. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, भविष्यामध्ये या घटना घडणार नाहीत, घटना थांबणार नाहीयेत. कारण प्रत्येक वेळेस काय होऊन झालं की तुम्ही जेव्हा जाता, पोलीस काय म्हणतो, तक्रार आली का? नाही. पालक काय म्हणतो, माई पोरगी आहे का ती? नाही, मला काही घेणं नाही. मास्तर काय म्हणते, गेटच्या बाहेर झालं. क्लासेसवाला म्हणते गेटच्या बाहेर आहे, क्लासच्या टायमात ते नाहीये, क्लासच्या बाहेर मी बोलू शकत नाही. सिक्युरिटी गार्ड म्हणते माझ्या परिसरात ते नाहीये. पूर्वीचा PTI नावाचा एक मास्तर होता प्रत्येक शाळेला, तो बाद बाद बदलायचा धरून. आता तसं राहिलं नाहीये. आता बाप सुद्धा मास्तरच्या विरुद्ध कंप्लेंट करते. दामिनी पथक सक्षम जाते म्हणलं तर ते म्हणजे आमची पोरगी तशी नाहीच. उद्या ते म्हणते मी मरून जाईल, मी आत्महत्या करेल. कोणाची नोकरी कोणी धोक्यात घालायची कोणी घालणार आहे का? नाहीये. त्यापेक्षा पोरगी पळून गेली, रिपोर्ट दे. 18 वर्षापेक्षा पुढची असली भाऊजीनं स्वतः ती सक्षम आहे कायद्यानं. पोरींना बी लाज वाटली पाहिजे. बापाला कायद्याचं ज्ञान, ज्या बापानं हाताचा पाळणा करून शिकवलं त्याला तुम्ही कायद्याचे डोस पाजता, त्यावेळेस तुम्हालाही लाज वाटली पाहिजे. आणि पोरगं म्हणतो ते काय तसा हिंडफकीर आहे, भविष्यात त्याला काय करायचं तर करू द्या, हिला समाप्त काही पोरगी त्याला कोण देत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही ब्रँड, जेव्हा तुम्ही दाटता ना, तेव्हा तुमचे लग्न व्हायला प्रॉब्लेम येते. तुम्ही जर गेल्या चांगल्या ठिकाणी, माझा प्रेमाला अजिबात विरोध नाहीये, चांगलं प्रेम असेल तर निश्चित माझ्या शुभेच्छाच आहे त्या प्रेमाला. पण तो ना संसारिक जबाबदारी पेलू शकत, तो खोटी माहिती देते, खोटे नावं सांगतं आणि खोटे नावं सांगितल्यानंतर मग तुम्ही या सगळ्या याच्यामध्ये काय होतं की हे झालं की मग तुम्हाला पस्तावाची वेळ येते आणि मग तुम्ही तोपर्यंत प्रेग्नंट होऊन जाता, एक लेकरूही होते आणि मग लेकरू झालं की तुम्ही घरच्याही राहत नाही आणि दारच्याही राहत नाही. मग ना इलाज ना. चांगली इंजिनिअरिंग कॉलेजची पोरगी माझ्या देखत आज कपड्याच्या दुकानावर कामावर आहे, 5,000 रुपये महिना. हे पाहिलं की लाज वाटते. आम्ही सांगितलं एकदा, म्हणून आता बंद केलेलं आहे बऱ्याच लोकांनी, कोणी टोकटाक करत नाही, पहिले करायचे. आता एवढा क्राईम शाळेच्या गेट समोर जर गेले ना तर बऱ्याच शाळेच्या गेट समोर तुम्हाला शाळा सुटल्यावर याच प्रकरणावर वाद दिसतात. 8व्या 9व्या वर्गात स्नॅपचॅट, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम पासवर्ड तुम्हाला माहिती आहे का? कधीतरी चेक करा, कधीतरी कॉल टायमिंग चेक करा पोराचे पोरीचे, म्हणजे समजेल. मला काही तुमच्या अपत्य प्रेमाची पांढरी काळी पट्टी डोळ्यावर बाजूला काढा आणि थोडं सावध व्हा आणि स्वयंसुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा, एवढंच मी सांगेल. माझं नाव PRABHAKAR WAGHMARE, मी माजी छेडछाड विरोधी पथकाचा अध्यक्ष, बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला होतो. अध्यक्षपद असल्यामुळे मला हे बरेच अनुभव आले. माझं शिक्षण MSW, MS psychology. Thank you. माझा मोबाईल क्रमांक 9604112794. धन्यवाद. आज व्हॅलेंटाईन डेच्या दिवसानिमित्त मी हे बोललो. ज्यांना आवश्यक असेल त्यांनी ऐका, चांगलं वाटत असेल तर आपल्या गावच्या ग्रुपवर फॉरवर्ड करा आणि आपल्या गावची कन्या वाचावी या सगळ्या भानगडीपासून, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.